नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. एक गमतीची बाब आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एका इंग्लिश वृत्तपत्राला मुलाखत दिली आणि उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये ते असताना भाजपच्या काही नेत्यांना डांबण्याचा प्रयत्न झाला होता, तुरुंगात घालण्याचा प्रयत्न झाला होता, असा एक गौप्यस्फोट करून टाकलाय त्यांनी. पण काय झालं, त्यात शिंदेंनाही गवण्याचा प्रयत्न झाला आणि मग शिंदेंनी एक एक करत 40 आमदार जुळवले आणि सुरुंग लावून उद्धव ठाकरेंची सत्ताच उलथवून टाकली. ही पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, होता नशिबी तुरुंग, खुर्ची खाली लावला सुरुंग. तुरुंगात डांबणार होते मुख्यमंत्र्यांचा गौप्यस्फोट. ऐका, तुरुंगात डांबणार होते मुख्यमंत्र्यांचा गौप्यस्फोट, अचानक झाला स्फोट, घेऊन टाकला घटस्फोट. देवाभाऊ गिरीश प्रवीणच्या नशिबी होता तुरुंग, उबाठा उठवला, खुर्चीखाली लावला गेला सुरुंग. केतकी कंगना नवनीत गजाआड पण विनाकारण. केतकी कंगना नवनीत गजाआड पण विनाकारण, बारामतीला खुश करणे हेच त्या मागचे समीकरण. हाक दिली, 40 जण धावले, रिक्षाची चाके पंक्चर, शिल्लक सेना बोलावली, ठोकले गद्दारीचे लेक्चर. ऐका, मग काय होणार? एक बोट समोर केले, 3 आपल्याकडे असतात. एक बोट समोर केले, 3 आपल्याकडे असतात. आरोपी समोर नसतात, मातोश्री भोवती दिसतात. रुद्राक्षाच्या माळेतील मणी एक एक करत गळाले. रुद्राक्षाच्या माळेतील मणी एक एक करत गळाले. सहकारीच ते चालाख निघाले, टपली मारून पळाले. एकनाथ शिंदेची मुलाखत मुद्दाम ऐका, खूप छान मुलाखत दिली आहे. तर मित्रांनो, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.